हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज पण एका मुलाचे प्रश्नाला उत्तर द्यायचं आहे. तो मुलगा म्हणतो, काकू माझं वय आहे चाळीस वर्ष, अजूनही लग्न झालेलं नाहीये. आई वडिलांचा एकुलता एक आहे मी. आई वडील थकत चाललेले आहेत. फक्त हा विचार करून आपले मुलाचं लग्न होत नाही, काय करू? हा बघा, हा फक्त तुमचा प्रश्न नाहीये, हा आज कितीतरी मुलांचा प्रश्न आहे. ह्याचं कारण काय? थोडे वर्षापूर्वी मुलगी म्हणजे म्हणजे लायबिलिटी, खर्च, हुंडा द्यायला पाहिजे ह्या विचारानं लोकांनी मुलगी नको हे ठरवलं. त्याच्यामुळे ओव्हरऑल मुलींची संख्या कमी झाली. It is quite but natural. आता प्रत्येकाला लग्नाला मुलगी मिळेल असं नाही. इवन आता परवाच सांगते, आमच्या इथे देवळात एक काय म्हणायचं वधूवर सूचकची मेळावा होता, वधूवर सूचक मेळावा, if I am correct. आणि ते आयोजकांनी मला बोलावलं होतं. ते म्हणाले, काकू तुम्ही जरा बोला ना, म्हणजे मुलगा हे बघा चांगला असला, घरचं सगळं व्यवस्थित आहे, मुलगा चांगला आहे, हा असं असताना तो शेती करत असेल किंवा आणि स्वतःचं काही नोकरीधंदा करत असेल, अशा वेळी त्याला नाकारू नये, म्हणून जरा तुम्ही मुलींचे आई वडिलांना आणि मुलींना जरासं मोटिवेशनली बोला ना म्हणाले. हो म्हटलं मी, मला काय माझे बोलण्यामुळे कोणाला कोणाचं चांगलं होत असलं तर ओके म्हटलं आणि गेले मी. पण जाऊन बघितलं तर तिथे एकाही मुलीचे आई वडील किंवा मुलगी ते संमेलनाला आलेले नव्हते, फक्त मुलं आणि मुलांचे आई वडील. हे बघा, एका तीस वर्षापूर्वी जे काही मुलांचे आई वडील आणि मुलं विचार करत होते तोच विचार आज मुली आणि मुलींचे आई वडील करतात. का म्हणजे मुलींची संख्या कमी झाल्यामुळे त्यांना कुठेही जावं लागत नाही, त्यांचे घरी लोक येतात स्थळाचे चौकशीसाठी, त्यामुळे त्यांना गरज नाही. हीच भावना थोडे वर्षापूर्वी मुलाचे कडचे म्हणजे मुलाचे आईवडील असतील, मुलगा असेल, हे दाखवत होते. तो धोरण आज मुलीकडचे दाखवतात. Only time has changed, role has been changed, that is all. त्यामुळे मी जरा स्पष्ट बोलते, तुम्हाला वाईट वाटलं तरी स्पष्ट बोलते. आज आता मग लग्न कोणाची होतात हे जरा आपण बघूया. जी मुलं वेल सेटल्ड आहेत, ज्यांचं सगळं काही व्यवस्थित आहे, या मुलांची लग्न आजही होतात. आणि ज्यांचं पगार कमी, ज्यांचं व्यवस्थित नाही, ह्या मुलांची लग्न होत नाहीत. मग आपण काय करायला पाहिजे? मुलांनी मुलांनी पहिलं स्वतःला व्हॅल्यू ॲड करायला पाहिजे, स्वतःचं सगळं डेव्हलप करायला पाहिजे सगळ्या दृष्टीनं. ह्याचे शिवाय हे झालं झालं स्वतःचं डेव्हलपमेंट म्हणा, तडजोड करायला शिकायला पाहिजे. आता नुकतं मला म्हटलेले मुलांना चाळीस वर्ष झाली, ह्याचे आधी त्यांना थोडे वर्षापूर्वी ही मुलगी नको, ही काळी आहे, ही गिड्डी आहे, ही अमुक आहे तमुक आहे असं नाकारलेलं होतं, हे तो स्वतः म्हणतो. म्हणजे थोडंफार तडजोड करायला पाहिजे. असं सारखं करत हो जाऊन आज काय झालं, आज मुलगी मिळाली की झालं, ह्या स्थितीला तुम्ही आलेले आहात. त्यामुळे बाकी सगळं चांगलं असलं, स्वभावानं चांगली आहे मुलगी, व्यवस्थित आहे असलं की तडजोड करायला पाहिजे होती. हे दोन्ही बाजूनं करायला पाहिजे. आता तरी लग्न झालं नाही तर हाय आपण हे करूया, झालं तर वेल अँड गुड, तुम्ही प्रयत्न करता, आई वडील प्रयत्न करतात, सगळे मेळाव्यांना जातात, वेल अँड गुड. तरी मी म्हटलं संख्या मुलींची कमी असल्यामुळे कितीतरी मुलांना बिन लग्नाचं राहावं लागणार. फक्त संख्या कमी नाहीये, कितीतरी मुलीसुद्धा आता म्हणतात आम्हाला लग्न करायचं नाहीये, आम्हाला इंडिपेंडेंट राहायचं आहे.
त्यामुळे मग तुम्ही काय करा, स्वतःला काहीतरी एक काय म्हणेन मी, हॉबी म्हणा, काही एक सेवा म्हणा, समाजसेवा असेल, देशसेवा असेल, पर्यावरणासाठी असेल, निसर्गासाठी असेल, काम करायचं काहीतरी एक गोल पाहिजे आयुष्यात. नाही तर मग काय, लग्न झालं नाही म्हणून जीव देणारे पण आहेत. हो, काय लग्न झालं नाही म्हणून जीव द्यायचा? कितीतरी मार्ग आहेत. हो, आपल्यातले पूर्वीतले बघा की ए पी जे अब्दुल कलाम, लग्न झालं होतं का त्यांचं? नाही आहे, शेवटपर्यंत अगदी आनंदानं होते. वाजपेयीजी, त्यांचं लग्न झालं होतं का? नाही आहे. कितीतरी लोक लग्न झालं नाही तरी काहीतरी मनात एक निश्चय करतात. इन the same way तुम्ही काही देशसेवा करा, समाजसेवा करा, पर्यावरणासाठी काम करा, किंवा solving the problems of old age किंवा ऑर्फनेज, अनाथाश्रम आहेत, वृद्धाश्रम आहेत, हे सगळ्यांची काहीतरी जाऊन तिथे काम करणं म्हणा, त्यांच्यासाठी काहीतरी सेवा देणं म्हणा, हे करा ना. लग्न म्हणजे काय, लग्न झालं म्हणजे सगळे प्रॉब्लेम सुटले असं आहे का? नाही. अहो, लग्न केलं म्हणून प्रॉब्लेममध्ये पडलेले कितीतरी लोक आहेत. आपण बघतो, आजूबाजूला वाचतो, कितीतरी मुलांनी त्याच्यामुळे जीव द्यायची सुद्धा वेळ आलेली आहे. त्यामुळे लग्न झालं नाही म्हणजे माझं सर्व काही संपलं हा विचार करू नका तुम्ही. आणि तुम्ही म्हणता आई वडील थकत चाललेले आहेत. अहो, त्यांची सेवा करायला कोणतरी मेड म्हणा, सर्वेंट म्हणा, हा कामाला माणसं नेमा, हल्ली मिळतात, हल्ली त्याच्या पण कंपनीज आहेत, जावा तिथे सगळं हे करून माणूस नेमा त्यांचं करायला. आणि लग्न करून आलेली मुलगी लगेच पहिल्या दिवशीपासून सगळी तिनं सेवा करायला पाहिजे असं विचार करत असाल तर बिलकुल तुम्ही लग्न करू नका. लग्न कशासाठी करायचं? आपल्याला एक पार्टनर पाहिजे. आपले हक्क असतात, आपले rights, duties in the same sense तिलाही असतात, त्यालाही असतात. आणि हल्ली मुली पण नुसतं घरी बसणाऱ्या नसतात, त्या पण स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. त्यामुळे त्या उगी तुम्ही काही म्हणालात तर हो म्हणतील असं नाहीये. आणि दोन्ही बाजून आहे, तुम्ही प्रेम लावा, त्या पण प्रेम लावतील, करणार नाही तसं म्हणत नाही मी, करतील, पण दोन्ही बाजून आहे. फक्त ते करावं आपण करणार नाही असं नाही चालणार.
त्यामुळे हा तुमचा प्रॉब्लेम हा फक्त तुमचा एकाचा प्रॉब्लेम नाही आहे, हा हल्ली बरेच जणांचा प्रॉब्लेम. मी म्हटलं का नाही, अहो ते एवढा मोठा अरेंजमेंट केलेला होता वधूवर सूचक मेळावा म्हणून, एकाही मुलीचे आई वडील किंवा मुलगी हजर नव्हते, फक्त मुलं आणि मुलांचे आई वडील. म्हणजे मुलीकडचे आता असं वागतात, आम्हाला गरज नाही, तुम्हाला गरज आहे. आणि हीच वृत्ती काही वर्षापूर्वी मुलांचे आई वडील बाळगत होते. आज फक्त दोन्ही बाजू बदललेल्या आहेत एवढंच. त्यामुळे काळाप्रमाणे बरंच काही चाललेलं आहे. आपण आपल्याला देवानं हा जन्म दिलेला आहे, म्हणजे आपण लोकांसाठी पण काय तर करावं. आपल्याकडे काय आहे तर लोकाला द्यायला शिकावं. हे करायचं आणि जे काही आपल्याकडे आहे तर लोकाला देत जायचं आणि बिझी राहायचं. वेळ आली की आपल्या आपण होते म्हणायचं. Marriages are made in heaven म्हणतात. खरोखर तुमच्यासाठी कोणी असली ते आपोआप उशिरा का होईना तुम्हाला ती गाठ पडेल. अच्छा, have a good day.